नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 13 मे आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय 13 मेचे आजचे महत्वाचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, योग महोत्सव 25 नुकताच कुठे आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे महाराष्ट्रात आयोजित करण्यात आलेला आहे. ओके, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या राज्यातील कृषी नवोपक्रम आणि डिजिटल परिवर्तनाशी संबंधित यूपी ॲग्रीस आणि यूपी प्रज्ञा या दोन उपक्रमांचा शुभारंभ केला आहे? तर लक्षात ठेवा, तर सिंपल आहे, उत्तर प्रदेश सरकारने केलेला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी लखनौमध्ये जागतिक बँकेचे अध्यक्ष अजय बांगा यांची भेट घेतली आणि यूपी ॲग्रीज आणि उपक्रम बुंदेलखंड आणि पूर्वांचल प्रदेशातील 28 जिल्ह्यामध्ये शेतीत क्रांती घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि AI प्रज्ञाचा उद्देश एक मजबूत प्रतिभा आधार तयार करणे हा त्यांचा मुख्य उद्दिष्ट आहे. बघा, दोन आहेत ऍप्लिकेशन. यूपी ॲग्री म्हणजे काय, 28 जिल्ह्यामध्ये शेतीत क्रांती घडवणे, आणि AI Pragya म्हणजे काय मित्रांनो, तर एक प्रतिभा आधार मजबूत करणे. ठीक आहे, ओके, चलो दुसरा प्रश्न पाहतोय आपण. भारताच्या रजिस्टर जनरलने भारताला माता मृत्यू दर MMR ची नवीनतम आकडेवारी जाहीर केली. असे सर्वाधिक माता मृत्यू दर कोणत्या राज्यात आहे? नंबर 1 ला मध्य प्रदेश आहे, 2 नंबरला आसाम आहे, 3 नंबरला उत्तर प्रदेश आहे. तर सर्वाधिक माता मृत्यू दर मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. नवीन आकडेवारीनुसार 19 ते 21 मध्ये भारतात माता मृत्यू दर 1 लाख जन्मामागे 93 पर्यंत घसरला. 18 ते 20 मध्ये 97 होता, 17 ते 19 मध्ये 103 होता, म्हणजे 93 पर्यंत कमी होत आलेला आहे. 20 ते 29 वयोगटात सर्वाधिक MMR आढळतो, म्हणजे माता मृत्यू आढळतो 20 ते 29 वर्षात. त्यात MP मध्ये 175 आहे, आसाममध्ये 167 आहे, UP मध्ये 151 आहे. ठीक आहे, अनेक राज्यांमध्ये उच्च MMR आहेत, पण लक्षात ठेवा यात आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, भारतीय नौदलाला मिळाले पहिले स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका आहे. तर कोणती युद्धनौका आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर लक्षात ठेवा, अर्नाला ही पहिली युद्धनौका आहे जी स्वदेशी आहे, लक्षात ठेवा. भारतीय नौदलाने पाणबुडी विरोधी युद्धांसाठी डिझाईन केलेले एक नवीन उथळ पाण्याचे जहाज स्वीकारले. INS Arnala Arnala class anti submarine warfare म्हणजे कोवेंटचे प्रमुख जहाज आहे SSW, ज्याचे नाव महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर असलेल्या अर्नाळा बेटावरून ठेवण्यात आले आहे. कलकत्ता येथील Garden Reach Ship Builders Engineers यांनी स्वदेशी पद्धतीने डिझाईन केलेले आहे. म्हणजे कोणी तयार केले? कलकत्ता येथील Garden Reach Ship Builders and इंजिनियर्सने स्वदेशी पद्धतीने डिझाईन केलेले आहे. INS Arnala लक्षात ठेवावं. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, Marshal of the Air Force Arjan Singh Memorial Hockey टुर्नामेंटची 6वी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे चंदीगडमध्ये ती आयोजित करण्यात आलेली आहे. कुठे? चंदीगडमध्ये, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 29 एप्रिल ते 6 मे 2025 दरम्यान रघबीर सिंग भोला हॉकी स्टेडियम चंदीगड येथे आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत 12 संघांनी भाग घेतला होता आणि विजेता संघ आहे भारतीय रेल्वे, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारतीय रेल्वे काय मित्रांनो इथं विजेता संघ आहे. Marshal of the Airs Arjan Singh Memorial Hockey Tournament 6वी आवृत्ती चंदीगडमध्ये झाली आणि विजेता कोण आहे मित्रांनो? तर भारतीय रेल्वे. आणि एकूण संघ किती आहेत? 12 संघ यात सहभागी होते, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे पाचवा प्रश्न, टिंबटिंबमध्ये ब्राह्मोस क्षेपणास्त्र उत्पादन युनिटच्या उद्घाटनासह सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र ब्राह्मोसचे उत्पादन सुरू होणार आहे. तर लक्षात ठेवा कुठे होणार आहे असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर ठिकाण आपल्याला विचारलंय की बाबा ब्राह्मोस उत्पादन कुठे होणार आहे. आपल्याला हा सुद्धा प्रश्न माहित असणं आवश्यक आहे, जेणेकरून कुठलाही प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तर ते लखनौमध्ये सुरू होणार आहे. ही सुविधा ब्राह्मोस एरोस्पेसद्वारे 300 कोटी गुंतवणुकीसह उभारली जात आहे. हे राज्यातील अशा प्रकारचे पहिले हायटेक युनिट देखील असेल. ब्राह्मोस सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्र त्यांच्या वेग आणि अचूकता, बहुमुखी प्रतिभा यासाठी ओळखली जातात. बघा ब्राह्मोस सुपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्र सगळ्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा. आता जे उत्पादन युनिट जे सुरू होणार आहे ना ते लक्षात ठेवा लखनौमध्ये सुरू होणार आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढे सहावा प्रश्न, पुलित्झर पुरस्कार 25 टिंबटिंबहून अधिक श्रेणीमध्ये दिला जातो. तर लक्षात ठेवा किती श्रेणीमध्ये दिला जातो आपल्याला प्रश्न विचारलाय. जर आपण पुलित्झर पुरस्कार पाहायला गेला तर 23हून अधिक श्रेणीमध्ये तो पुरस्कार दिला जातो. आपल्याला हा सुद्धा पॉइंट माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कोलंबिया विद्यापीठाने 25व्या पुलित्झर पुरस्काराची घोषणा केली आहे, जे पुलित्झर पुरस्कार मंडळाच्या शिफारसीनुसार दिले जाते. ठीक आहे, याची स्थापना 1917 मध्ये झाली, सुरुवात 1917 मध्ये झाली, लक्षात ठेवा 1917 मध्ये सुरुवात झालेली आहे. वृत्तपत्र प्रकाशक जोसेफ पुलित्झर यांच्या स्मरणार्थ हे नाव देण्यात आले. ॲक्च्युली हा पुलित्झर पुरस्कार पाहायला गेला तर वृत्तपत्रांच्या श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार अमेरिकन पत्रकारितेतील सर्वोच्च सन्मान, साहित्य आणि कला क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक मानला जातो. आणि मित्रांनो हा प्रश्न खूप वेळा आलेला आहे.
पुलित्झर पुरस्कार खूप वेळा खूप टाइम पडलेला आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सातवा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी अमेरिकेबाहेर तयार होणाऱ्या चित्रपटावर किती टक्के शुल्क लागू केले? म्हणजे अमेरिका देशात सोडून बाहेर जे चित्रपट कुठले सुरू होत असतील, झाले असतील आणि ते अमेरिकेत जर रिलीज झाले असतील तर शुल्क किती टक्के लागू केले असं विचारण्यात आलेलं आहे. तर 100% शुल्क लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जर आता समजा एखादा कुठल्याही देशातला बाहेरचा चित्रपट असेल आणि तो बघायचा असेल तर 100% शुल्क लावणार आहे. लक्षात ठेवा, अमेरिकासारखा देश अशी डोनाल्ड ट्रम्प यांनी माहिती दिलेली आहे. पुढं आठवा प्रश्न, पारंपरिक औषधांच्या मित्रांच्या गटांची कितवी बैठक 9 मे 25 रोजी जिनिव्हा येथील भारतीय स्थायी मिशन येथे यशस्वीरित्या पार पडली? तर लक्षात ठेवा, कितवी बैठक होती असा आपल्याला प्रश्न विचारलाय, माहित असणं आवश्यक आहे. तर ती 6वी बैठक होती, लक्षात ठेवा. या बैठकीत जागतिक आरोग्य सेवा प्रणालीमध्ये पारंपरिक औषधांची भूमिका मजबूत करण्यासाठी वचनबद्ध असलेल्या विविध देशातील राजदूतांच्या प्रतिनिधींना एकत्र आणण्यात आले. गुजरात घोषणापत्र आणि मागील बैठकीच्या यशावर आधारित हे संमेलन प्रमुख जागतिक उपक्रमांना समर्थन देते. आणि विशेषतः म्हणजे काय, हू पारंपरिक औषध धोरण 25 ते 34 निर्धारित करण्याचं काम करतं. आणि येत्या 2 ते 4 डिसेंबर 25 दरम्यान भारतात होणाऱ्या दुसऱ्या हूच्या जागतिक पारंपरिक औषध शिखर परिषदेला सुद्धा हे संबोधित करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मित्रगटांची परिषद आहे, लक्षात ठेवा. आणखी एक पॉईंट खूप महत्वाचा आहे की कितवी बैठक म्हणजे बोलतात ना, कितवी बैठक होती तर 6वी बैठक होती, लक्षात ठेवा. आणि परिषद जर पाहायला गेलं तर एक खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे मित्र, बैठक म्हटलं तर 6वी आणि परिषद म्हणजे दुसरी होणार आहे, ती कुठे होणार आहे, भारत देशात होणार आहे. ठीक आहे, पुढं जर्मनीचे नवीन चान्सलर कोण झाले आहेत? ओके, तर लक्षात ठेवा, जर्मनीचे चान्सलर कोण झाले आहेत असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे आणि आपल्याला माहीत असावं महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा ऍक्च्युली पाहायला गेलं तर इथे जरा चुकला हा प्रश्न पॉईंट पहिला. तर मी इथं अँजेला मार्केल जर दिलं तर आपल्याला काय वाटेल की अँजेला मार्केल असेल, पण अँजेला मार्केल नाहीये. आता फ्रेडरिक मर्झ हे जर्मनीचे नवे चान्सलर झालेले आहेत. फ्रेडरिक मर्झ लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे झालेले आहेत. ओके, 10वा प्रश्न, पाकिस्तानमधील, लक्षात ठेवा पॉईंट पुढचा, पाकिस्तानमधील अनेक हवाई संरक्षण प्रणालींना लक्ष्य करण्यासाठी भारताने HAROP ड्रोनचा वापर केल्याने ऑपरेशनल रेंज किती किलोमीटरचा आहे? तर मोस्ट ऑफ 1000 किलोमीटरचा आहे. ठीक आहे, इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीद्वारे विकसित केले आहे हॅरपी HARPY platform नंतरची दुसरी पिढीची प्रणाली आहे. ते त्यांच्या लक्ष्यावर स्फोटक पोलंड पेलोडने आदळून विनाश घडवतात, ज्यामुळे त्यांना आत्महत्या करणारे ड्रोन किंवा कामिकाझो ड्रोन अशी नावे मिळाली आणि ऑप्शनल रेंज 1000 किलोमीटर आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 11वा प्रश्न, जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद GLX 25 चे उद्घाटन कोणी केलेले आहे? लक्षात ठेवा, कोणी केलंय असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर आपल्याला उत्तर सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. तर जितेंद्र सिंह यांनी केलेलं आहे. पुढे 12वा प्रश्न, खालील कोणत्या हवाई संरक्षण प्रणालीला अलीकडे सुदर्शन चक्र असे म्हटले जाते? तर S-400 ला म्हटले जाते. ठीक आहे. पुढं नेक्स्ट 13वा प्रश्न पाहतोय मित्रांनो, कोणत्या देशाने सरकारी शाळांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय अनिवार्य म्हणून समाविष्ट केला? म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता AI चा समावेश केला आहे, तर लक्षात ठेवा कोणता देश आहे, तर UAE आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, UAE आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 14 प्रश्न, ब्राह्मोस क्षेपणास्त्रे सुसज्ज दुसरे प्रगत स्टेल्थ फ्रिगेट आणि INS Tamal कोणता देश बांधत आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. ऑब्विसली आपला सुंदर आणि चांगला मित्र आणि जबरदस्त मित्र रशिया, लक्षात ठेवा. कधीही आपल्या देशाला प्रॉब्लेम आला, आज तागायत भारत स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत रशियाने आपल्याला प्रत्येक वेळेस मदत केलेली आहे. आपण रशियाला विसरून चालणार नाही. 15वा प्रश्न, अलीकडे चर्चेत आलेला भाक्रा नांगल धरण भारतातील कोणत्या राज्यात आहे? आता भाक्रा नांगल धरण कोणत्या राज्यात आहे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, तर लक्षात ठेवा हिमाचल प्रदेशमध्ये तो आहे. लक्षात ठेवा पंजाबच्या सीमेवर आहे आणि हिमाचल प्रदेशातील विलासपूर जिल्ह्यात सतलज नदीवर ते धरण बांधलेले आहे. ठीक आहे, सध्या चर्चेत आलेल्या सिंधू नदी वगैरेमुळे हा चर्चेत आलेला प्रश्न आहे भाक्रा नांगल धरण. ठीक आहे, 16 प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना सुरू केली आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केली असं विचारलेला प्रश्न आहे, तर सिंपल आहे, तर ते हरियाणा राज्य सरकारने सुरू केले. काय आहे डिटेल पाहूया. राज्यातील कला क्षेत्रात महत्वपूर्ण योगदान देणाऱ्या वयोवृद्ध आणि आर्थिक दुर्बल कलाकारांना मासिक आर्थिक मदत करणे हा त्याचा उद्देश आहे. या योजनेत संगीत, नृत्य, चित्रकला, नाट्य सारख्या ज्येष्ठांना मदत केली जाईल, ज्यांनी या क्षेत्रात 20 वर्षे सक्रिय योगदान दिले आहे. त्यांनाच हा आर्थिक मदत दिली जाईल ज्यांचे वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे. जर त्यांचे वार्षिक उत्पन्न 1.80 लाख रुपयापर्यंत असेल तर त्यांना दरमहा 10,000 रुपये मिळतील. 1.8 ते 3 लाख असेल तर दरमहा 7,000 रुपये दिले जातील असं सांगण्यात आलेलं आहे या योजनेमध्ये. पुढे 17वा, लाहोरमध्ये हवाई संरक्षण यंत्रणा अक्षम करण्यासाठी भारतीय लष्कराने एअरफोर्स ड्रोनचा वापर केला आहे. ड्रोन कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर तो इस्रायल देशाशी संबंधित आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट, अलीकडे civil defence mock drill operation exercise टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आले आहे. तर ते बंगळुरूमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. भारताने कोणत्या राज्यात स्ट्रेटोस्फेरिक एअरशिप प्लॅटफॉर्मच्या पहिल्या उड्डाण चाचण्या घेतल्या आहेत? तर मध्य प्रदेशमध्ये घेतलेल्या आहेत. 20वा प्रश्न, जागतिक परिसंस्थेच्या देखरेखीखालील चालना देण्यासाठी अलीकडेच कोणत्या संस्थेने M for nature launch केले आहे? कोणत्या संस्थेने लॉन्च केले? तर लक्षात ठेवा FAO ने केले. FAO चा फुल नेम काय? Food and agriculture true organisation, अन्न आणि कृषी संघटना लक्षात ठेवा. Agriculture, sorry, food and agriculture organisation, अन्न आणि कृषी संघटना लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, महत्वाचा प्रश्न, सिमिलीपालला अधिकृतपणे कितवे राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला आहे? ऑप्शन आहे 105, 106, 107, 108. उत्तर द्यायचं आहे. तर कितवे राष्ट्रीय उद्यान आहे आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.